ज्येष्ठ महिलेला जखमी करून दागिने लुटमार करणारा खुनाचा आरोपी पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. जून महिन्यात लोखंडेमळा येथे ज्येष्ठ नागरिक महिलेच्या घरात घुसून खून करणारा व 1 जानेवारी 2024 रोजी महिलेस जखमी करून तिचे दागिने लुटणारा संशयित आरोपीस जेरबंद करून खुनाचा गुन्हा उघडकीस करण्यात आला आहे. 1 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास सर्वेश्वर क्लॉथ स्टोअर्स, सामनगाव, नाशिक या ठिकाणी ज्येष्ठ महिला नागरिक हीच गंभीर जखमी करून तिच्या अंगावरील दागिने लुटून आरोपी पळून गेला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्यात भादवी कलम 397, 506, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा ज्येष्ठ नागरिक महिलेबाबत असल्याने तो तात्काळ उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन व गुन्हे शाखा यांना सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट 1 व 2 व नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथक सातत्याने तपास करून गुन्हा घडला त्या परिसरातील CCTV footage तपासून व तांत्रिक विश्लेषणद्वारे गुन्हा करणाऱ्या आरोपींची गोपनीय बातमीदारमार्फत जेल रोड परिसरात राहणाऱ्या विशाल प्रकाश गांगुर्डे हा आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. संशयित आरोपी हा फरार असल्याने त्यावर गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस अंमलदार प्रवीण वाघमारे, नाझीम पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, प्रशांत मरकड यांचे पथक हे रात्रंदिवस आरोपीच्या मागावर होते. पण आरोपी हा वेश बदलून त्याच्या जागा व ठाव ठिकाण बदलत असे. तो देवळा, कळवण, वापी, गुजरात, वाडा, विक्रमगड, जोगेश्वरी, विरार, भाईंदर अशा विविध ठिकाणी लपत होता. त्याचा पाठलाग करीत असताना कसारा येथे असल्याची बातमी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बागुल यांना मिळाल्याने पथकाने शिताफीने पकडून ताब्यात घेतले. जून 2023 मध्ये लोखंडे मळा उपनगर पोलीस ठाणे हद्दीत एका ज्येष्ठ नागरिक महिलेच्या घरात घुसून तिचे दागिने लुटत असताना तिला जीवे ठार मारले होते. सदरचा आरोपी हा अज्ञात होता. त्याचा कोणताही सुगावा लागत नव्हता. परंतु सदरच्या गुन्ह्याची पद्धत व वर नमूद नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या गुन्ह्याची पद्धत एकच असल्याने गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने आरोपीकडे सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यानेच केल्याची कबुली देऊन त्याची प्रात्यक्षिक करून दाखविले. आरोपीने आणखी काही गुन्हे केले आहेत काय बाबत चौकशी केली असता त्याने त्याच्या नातेवाईकांकडे चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. यातील आरोपीला जुगार खेळण्याचा नाद होता, त्यासाठी त्यास पैशाची गरज असल्याने त्याने सदरचे गुन्हे केलेले आहेत असे निष्पन्न झाले. आरोपीने आणखी गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न होण्याची शक्यता आहे. आरोपीस पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, विष्णू उगले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस अंमलदार प्रवीण वाघमारे, नाझीम पठाण, विशाल काठे, महेश साळुंके, विजयकुमार सूर्यवंशी, प्रदीप मजदे, शरद सोनवणे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, अमोल कोष्टी आदींनी संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे.
1 जानेवारी 2024 रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील सामनगाव भागात एक जबरी चोरीचा गुन्हा घडला होता. यामध्ये आरोपीने महिला दुकानात एकटी बघून तिच्यावर प्राणघातक हल्ला करून तिच्या अंगावरील सोनं चोरून नेलं होतं. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये नाशिक रोड पोलिसांबरोबरच गुन्हे शाखा युनिट 1 व गुन्हे शाखा युनिट 2 हे समांतर तपास करत होते. तर त्या तपासात आरोपीचे CCTV footage, त्याचबरोबर फिर्यादीने सांगितलेलं वर्णन याचा अभ्यास करून एक आरोपी सस्पेक्टेड फायनल केला आणि त्याच्या मागावर तो वारंवार जागा बदलत होता. शेवटी त्याला 4 ते 5 दिवसानंतर गुन्हे शाखा युनिट 1च्या अधिकारी अंमलदारांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तर या दरम्यान आपल्याकडे जून महिन्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लोखंडेमळा येथे एक खुनाचा गुन्हा दाखल होता. तर त्या गुन्ह्याची पद्धत, गुन्हा करण्याची पद्धत आणि ह्या नाशिक रोडच्या गुन्हा करण्याची पद्धत ही सारखी लक्षात आली आणि त्यावरून त्या गुन्ह्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता तर त्या गुन्ह्याचीही त्याने कबुली दिलेली आहे. ते जून महिन्यामध्ये लोखंडेमळा येथे एका 60 वर्ष वयोवृद्ध महिलेचा डोक्यात रॉड आणि घातक शस्त्राने वार करून तिच्या अंगावरील सोनं लुटलेलं होतं. तर यामध्ये ह्या आरोपीकडनं आणखी गुन्हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि ह्या गुन्ह्यातील त्याने मुद्देमाल विल्हेवाट कशी लावली, त्याला कोणी मदत केली का, याचाही तपास चालू आहे. आरोपीचं नाव विशाल गांगुर्डे आहे आणि तो जेल रोड भागात राहतोय.